तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आता आपण आंब्याची छाटणी जी केली होती त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवला होता. तर त्या आंब्याच्या छाटणी केल्यानंतर तुम्हाला लय झालं 8 ते 10 दिवस झालेले आहे. तर त्या 10 दिवसानंतर तुम्हाला आंब्याची छाटणी केलेली होती. पाठीमागं आपण हे पाहता तुम्ही, हे पाठीमागं आंबा छाटणी केलेला आहे. आपण यामध्ये सर्व प्रकारची छाटणी म्हणजे पूर्ण 2च्या 2 एकरची छाटणी केलेली आहे. आणि त्यानंतर इथं कोंबार कसे फुटले ते तुम्हाला मी आता हे दाखवणार आहे. आणि त्यासाठी कुठले औषधोपचार करायचे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी पहिल्यांदा ही बाग लावली असल्यामुळे मला सपोर्ट करा पूर्णपणे. त्यामुळे ह्या बागामध्ये काय टाकायचं काय नाही, त्याला खत कुठलं द्यायचं, परत बेसल डोस कुठला द्यायचा, फवारणी कुठली करायची, कुठल्या वेळेला काय कुठली फवारणी करायची ते मला वेळोवेळी मदत करत चला. म्हणजेच मी अजून पहिल्यांदा बाग केली असल्यामुळे मला ह्यातला अनुभव नसल्यामुळे मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवून ते त्याप्रमाणे मी करणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे बागाची मी छाटणी केलेली आहे. छाटणी केल्यानंतर ती तुम्हाला छाटणी कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगा. छाटणी अशी करावी का, त्यात काय बदल करायचा तेही मला सांगा. आणि छाटणीनंतर पुढं काय झालं ते आपण पाहणार आहोत. त्याचे कोंबार हे ते सगळे फुटलेले आहेत, एवढे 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 छोटे छोटे कोंब फुटलेले आहेत, तर ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारचं आपण एक छाटणी केलेली आहे. तर हे आहे आंब्याचं झाड. तर पहा तुम्ही आंब्याचं झाड कसं आहे बघा. हे बुडापासून पार शेंड्यापासून आपण एक <clears throat> 2 ते 2.5 फुटावर छाटणी केलेली आहे. आणि बघा इथं कोंबारा पाहता तुम्ही, अशा पद्धतीने आपण इथून छाटणी केलेली आहे. छाटणी केल्यानंतर आपण त्याच्यावर फवारणी केली आहे, बुरशीनाशक फवारणीसुद्धा केलेली आहे. त्यानंतर अशा कोंब इथं फुटलेले आहेत. लय झालं 8 ते 10 दिवसात ह्याला कोंबारा फुटलेले आहेत. त्यामुळं ह्यासाठी अजून कुठलं औषध फवारावं आणि हे मरू नये म्हणून, हे मरत सध्या तर नाही मेलं अजून, पण मरू नये म्हणून ह्यासाठी कुठलं औषध फवारायचं तेही मला सांगा. म्हणजे त्यावर मी ते बुरशीनाशक फवारलेलं आहे. आणि त्यानंतर लागवड केल्यानंतर ट्रायकोडर्मा ही पावडर टाकली होती, त्याला लिक्विड स्वरूपात लिटर बॅलरमध्ये टाकून पूर्णपणे त्याला ही केली होती. आणि ह्या कोंबाराला पुढं फुटवा जास्त फुटण्यासाठी अजून कुठले प्रयत्न करावे ते मला सांगा. तर मित्रांनो हे आहे दुसरं झाड. तर या दुसऱ्या झाडाला इथून बुडापासून आपण वरण शेंड्यापासून 2-2.5 फुटावर छाटणी केली होती. तर या छाटणीचा परिणाम पहा, तुम्हीच पाहत आहात कशा पद्धतीनं छाटणीचा परिणाम झालेला आहे. आणि हे थोडं आणि हे चिरलं कशामुळे तेही मला सांगा. चिरलेलं कायचा अर्थ समजेना मला. तर मित्रांनो हे चिरलंय, कांडी चिरले कशामुळं आणि त्याला कुठलं औषध फवारायचं तेही सांगा. आणि ह्याला कोंबारं पहा, जेवढं आपलं कोंब जास्त असेल तेवढं आपलं उत्पन्नही जास्त वाढणार आहे. त्यामुळं कोंबाचं प्रमाण आपल्याला जेवढं वाढेल तेवढं वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याचा फायदा नंतर एक 2 ते 3 वर्षानंतर आपल्याला ह्याचा फायदा जास्त होणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं कोंब येण्यासाठी इथं आपली पानं होती, पानाच्या वरनं आपण इथं छाटणी मारलेली आहे. कट मारताना आपण कसे तिरक्या पद्धतीनं कट मारलेलं पहा.
असं तिरक्या पद्धतीनं कटिंग केल्यामुळं त्याला वरच्याला खाली परिणाम काय होत नाही, त्यामुळं खालची कोंब जास्त प्रमाणात मोठी व्हायला लागलेत. आणि जर लय झालं एक अजून 8 ते 10 दिवसांनी त्याची पानं पूर्णपणे मोठी होणार आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला अजून एक व्हिडिओ दाखवणार आहे मी, तो व्हिडिओ नक्की पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, पूर्णपणे आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करायला शिकत चला. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली आंब्याची बाग कशी वाटली आणि त्याचे कोंब आलेले काय कसं वाटलं तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपली बाग नंतर आठवड्याला 15 दिवसाला महिन्याला मी व्हिडिओ बनवल, त्या व्हिडिओ आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय काय फरक दाखवल ते मला शेवटच्या व्हिडिओमध्ये महिन्या महिन्यानं कमेंटमध्ये सांगत चला. तर आपण इथं थांबूयात. धन्यवाद.